हाय फ्रेंड्स, मी वर्षा भोसले. आज संडे स्पेशल आहे मस्तपैकी mutton. खालच्या व्हिडिओमध्ये बघा, तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर मस्तपैकी 1 किलो mutton मी स्वच्छ धुवून घेतले. त्यात 4 मीडियम साईजचे कांदे कट करून टाकलेत, हळद आणि मीठ टाकले. मीठ भरपूर टाकलं आहे, हळद मी 1 चमचा गच्च भरून टाकलेलं आहे. आणि लगेचच मस्त आपलं कुकर ठेवलं आहे मी गॅसवर. गॅस आहे हाय फ्लेमवर आणि छान मिक्स करून घ्यायचे तोपर्यंत त्याला आपलं स्वतःचं पाणी सुटतंय. झाकण ठेवूया आणि पुन्हा बघूया 5 मिनिटांनी. तर 5 मिनिटांनी बघू शकता तुम्ही मस्तपैकी याला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आणि हे पाणी की आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर हे कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागले मला एवढं पाणी आटवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता छानपैकी असं आपलं कुकर हे जे खालूनसुद्धा लाल झालेलं आहे, त्याला म्हणजे उकड अन्न म्हणतात, कड अन्न म्हणतात. छानपैकी आटवून घेतलं. त्यानंतर मी त्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकली. अद्रक लसणाची पेस्ट भरपूर टाका, ज्याने की आपल्याला उकडचा रसा काढायला छान वाटेल आणि भाजीसुद्धा छान टेस्टी होईल. आणि गरम पाण्याचा वापर केलेला आहे मी, तुम्हीसुद्धा गरम पाणी टाका. झाकण लावून 3 सिट्ट्या करून घ्या. 2 सिट्ट्या हाय फ्लेमवर आणि 1 सिट्टी लो फ्लेमवर. त्यासोबत मी मसाल्याची सुद्धा तयारी करते. 3 मोठे कांदे घेतले, ते कट करून घेतले, तव्यावर टाकले. तव्यावर टाकल्यानंतर त्याचं थोडंसं मॉइश्चर कमी होऊ दिलं. त्यानंतर त्यात तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर आपले खडे मसाले टाकले. खडे मसाल्यासोबतच मी छानपैकी खोबऱ्याचे काप करून घेतले होते स्लाइसमध्ये, ते कापसुद्धा टाकले. कांदा, खोबरा आणि खडे मसाले छान सोबत मिक्स करून भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान भाजत आला आपला कांदा खोबरा. त्यात मी नंतर तीळ ॲड केली. तीळ जवळपास हे 3 चम्मच आहे आणि 2 चम्मच आहे जी आपली हरभऱ्याची डाळ आहे. पूर्ण मसाला एकसारखा भाजायचा आहे, कुठं कमी कुठं जास्त नाही, कुठं लाल कुठं काळा कुठं पांढरा नाही, एकसारखा मसाला भाजला आहे. त्यासोबत 2 चम्मच धने घेतलेत, धनेसुद्धा छान भाजून घेतले. तुम्ही बघू शकता पूर्ण मसाला एकसारखा भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी आपली उकडसुद्धा तयार झाले. म्हणजे याचा मी गॅसच काढला नव्हता. 2 शिट्ट्या हाय फ्लेमवर आणि 1 शिट्टी लो फ्लेमवर छान होऊ दिली. नंतर कुकर ऑटोमॅटिक थंड होऊ दिला. आणि मध्ये मी व्हिडिओ शूट करायचं विसरले होते, कॅमेरा चालू केला नव्हता, त्याच्यामुळे मी हा अर्धवट व्हिडिओ आहे. छानपैकी मस्त मसाला परतवून घेतला. याच्यामध्ये फक्त मिरची पावडर आहे आणि कांदा लसूण मसाला 1 चम्मच, तिखट आपल्या आवडीनिवडीनुसार टाकू शकता. मी यात 2 चम्मच भरून मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला छानपैकी टाकला आहे. मस्त आपलं जे उकड काढलेलं होतं त्यातलं मी उकड काढलं, अर्ध बाजूला केलं, एक अर्ध्या ह्याच्यात आपला जो मसाला तयार केला होता तो छान तेल सुटेपर्यंत परतून कुकरमध्ये टाकला. गरजेनुसार गरम पाणी टाकलं आणि लागल मस्त तेवढं पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका, टेस्ट करा आणि नंतर मीठ टाका. मस्त 15 ते 20 मिनटं मी भाजी खळखळून उकळून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही.
मीठ टाकलं आहे थोडंसं थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी पुन्हा मीठ टाकलं. आणि ही भाजी मस्त 20 मिनिटासाठी छान उकळवून घ्यायची. 10 ते 15 मिनटं मी ही भाजी हाय फ्लेमवर उकळवली आणि 5 मिनटं मी लो फ्लेमवर उकळवली. तुम्ही शेवट शेवटला बघू शकता, इतकी छान भाजीला तरी आली होती. अप्रतिम संडे स्पेशल म्हणायला हरकतच नाही. खूप छान अशी भाजी आपली तयार झाली. तुम्ही बघू शकता, गरम पाणी टाकल्यामुळं भाजीला उकळीसुद्धा लवकर येते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तसंच पूर्ण व्हिडिओ तुम्ही समोरसुद्धा बघू शकता, भाजी अशी छान कशी छान तरीदार भाजी आपली तयार झालेली आहे. 20 मिनटं ही छान भाजी मी उकळवून घेतली, बघू शकता. आणि कुठे काही राहिला असेल व्हिडिओमध्ये तर त्यासाठी क्षमा असावी, माफ करा. आणि छानपैकी काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान.